नमस्कार, मी प्रियंका, Shankhnaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या.
शहरातील तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टिमकी परिसरात एका मोठ्या भावाने लहान भावाच्या गळ्यावर धारदार चाकूने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गौरव गोखे असे मृतक तरुणाचे नाव असून दिलीप गोखे असे आरोपीचे नाव आहे. मृतक गौरवला दारूचे व्यसन होते. तो रोज दारू पिल्यानंतर आईवडिलांसोबत वाद घालत होता. काल त्याने दारू पिण्यासाठी पैशापोटी आईवडिलांना मारहाण केल्यामुळे संतापलेल्या दिलीपने गौरवच्या गळ्यावर धारदार चाकूने वार केल्याने गौरवचा भयंकर रक्तस्राव झाल्याने जागीच मृत्यू झाला. तहसील पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी लगेच घटनास्थळ गाठून आरोपी दिलीप गोखेला अटक केली. सध्या विदर्भातील नागरिकांना तीव्र उन्हाच्या झळा बसत आहेत. भूजल पातळी कमी होत आहे. त्यातच अवकाळी पाऊस व लग्नसराई सुरू आहे. अशा परिस्थितीत जलजन्य आजारांची लागण होण्याची शक्यता वाढते. दूषित पाणी, शिळे अन्न यामुळेही आजार संभवतात. जलजन्य आजारांची लक्षणे दिसताच डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्या, असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. पाणी बदलामुळे आणि दूषित पाण्यामुळे अनेक आजार संभवतात. त्यामुळे अवकाळी पावसाच्या वातावरणात पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरणे महत्त्वपूर्ण ठरते. पाण्याचा वापर जपून करणे आरोग्यासाठी हितकारक ठरणारे आहे. चंद्रपूर मूलखेडी ते गोंडपिपरी राष्ट्रीय महामार्गावर मागील पाच वर्षांपासून बांधकाम कासव गतीने सुरू आहे. शासनाच्या तिजोरीतून करोडो रुपये खर्च करून मंजूर करण्यात आलेला रस्ता अतिशय निकृष्ट असून बांधकाम करतानाच मोठे मोठे खड्डे पडत आहेत. सदर रस्त्याच्या चुकीच्या नियोजनामुळे अनेकांना गंभीर अपघाताला सामोरे जावे लागते. सदर रस्त्याच्या बांधकामासाठी युवक काँग्रेसने यापूर्वीही मोठे आंदोलन केले होते, तेव्हा कामाची गती वाढली होती. परंतु पुन्हा कंत्राटदार व अधिकारी यांच्या संगनमताने कामाचे स्वरूप कासव गतीने झाले असून दर्जाहीन काम होत आहे. रस्त्याच्या मधोमध जेसीबीने खड्डे खोदून ठेवले असून यामुळे नुकताच एक मोठा अपघात झाला व पुन्हा जीवघेणे अपघात होण्याची शक्यता आहे. जर कंत्राटदाराच्या चुकीमुळे प्रवाशांचे जीव जात असतील तर याला जबाबदार कोण, याचा निषेध करण्यासाठी युवक काँग्रेसचे प्रशांत उराडे, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष पवन निलमवार व काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या मधोमध पडलेल्या खड्ड्यांवर बेश्रमाचे झाड लावून आंदोलन केले. नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ बॉम्बने उडवून देण्याची धमकी सोमवारी देण्यात आली आहे. काल मुंबई विमानतळावर अशा प्रकारचा धमकीचा ईमेल आल्यानंतर नागपुरातही याच प्रकारची ईमेलद्वारे धमकी देण्यात आली आहे.
सीआयएसएफ निदेशकांना या प्रकारचा ईमेलवर धमकीचा हा इशारा मिळाल्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल व स्थानिक पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून विमानतळावर अधिकच कडक तपासणी सुरू आहे. नागपूर, मुंबईसोबत देशातील गोवा, भोपाळ, कोलकाता अशा इतरही आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानतळ उडवण्याची धमकी एकाच वेळी देण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वी मतदानापासून वंचित राहिलेल्या दहा लाख मतदारांच्या बॅनर पाठोपाठ आता नागपुरातील एका बॅनरने नागपुरातील सर्वांचे लक्ष वेधले आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर विदर्भात चमत्कार घडणार असे देशमुख यांच्या घराबाहेर बॅनर लागले आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या घराबाहेर लागलेल्या बॅनरचा अर्थ काढण्याचे वेगवेगळे तर्क पाहायला मिळत असून या बॅनरवर अनिल देशमुख आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांचे फोटो लागलेले आहेत. माझ्या प्रिय सोलापूरकरांना माझा नमस्कार असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठीतून भाषण सुरू केले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नरेंद्र मोदी यांनी जय जय रामकृष्ण हरी नावाचा जयघोष करत भाषणात रंगत आणली. नकली शिवसेना देखील आपल्याकडे पंतप्रधान पदासाठी अनेक उमेदवार असल्याचा दावा करत आहे. त्यांच्यातीलच एका बडबडा नेता आम्ही दरवर्षी नवीन पीएम बनवणार असल्याचा दावा करत असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. अशा पद्धतीने देश चालू शकतो का, असा प्रश्न देखील मोदींनी केला आहे. नागपूर आणि वर्धा शहरांसह महावितरणच्या नागपूर परिमंडलात गेल्या आर्थिक वर्षात सर्व वर्गवारीत चौऱ्याऐंशी हजार सहाशे बहात्तर नवीन लघुदाब वीज जोडण्या देण्यात आल्या आहेत. यापैकी तब्बल पासष्ट हजार सत्तावीस घरगुती, दहा हजार पाचशे सात वाणिज्यिक, एक हजार तीनशे एकोणपन्नास औद्योगिक आणि पाच हजार पाचशे एकावन्न कृषी जोडण्यांचा समावेश आहे. याशिवाय परिमंडलात तब्बल बेचाळीस ई वाहन चार्जिंग स्टेशनला वीज जोडण्या देण्यात आल्या आहेत. ग्राहक सेवा अधिक गतिमान करण्यासाठी नवीन वीज जोडणी तत्काळ उपलब्ध करून देण्यासाठी महावितरणचे अध्यक्ष आणि संचालक व्यवस्थापकीय लोकेश चंद्र यांनी नवीन वीज जोडण्यांचा वेग वाढवण्यावर भर दिला आहे. छत्रपती संभाजीनगर येथून नागपूरकडे निघालेल्या एका हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग जालना जिल्ह्यातील तपोवन तांडा येथे झाल्याने कुतूहलापोटी नागरिकांनी मोठी गर्दी केली. तांत्रिक बिघाड झाल्याने या विमानाचे वैमानिकाला तातडीने लँडिंग करावे लागले, अशी माहिती सूत्रांनी दिली. मल्होत्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे हे हेलिकॉप्टर आहे. पायलट आणि कंपनीचे इतर दोन कर्मचारी या हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करत होते. एका निर्मनुष्य ठिकाणी हेलिकॉप्टर सुखरूप उतरवण्यात यश आल्याने सर्वजण सुखरूप आहेत. ठाकरे गटाकडे तेरा आमदार आहेत. त्यातील पाच ते सहा आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या संपर्कात आहेत. दोन ते तीन खासदार आहेत, ते पण संपर्कात आहेत, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला.
आज किंवा उद्या शिवसेनेच्या उर्वरित जागांवरील उमेदवार एकनाथ शिंदे जाहीर करतील, असेही सामंत म्हणाले. शिर्डीतील श्री साईनाथ रुग्णालयाला मुंबई येथील साईभक्त आकाश गुप्ता यांनी तेवीस लाख रुपयांचे अत्याधुनिक दोन डायलिसिस मशीन दान केले आहेत. साई संस्थांच्या वतीने साईबाबा सुपर आणि साईनाथ धर्मदाय अशी दोन रुग्णालये चालवली जातात. यातील अगदी मोफत अशा साईनाथ रुग्णालयाला या दोन्ही मशीन भेट देण्यात आल्या. गोरगरीब आणि गरजू रुग्णांना याचा अगदी विनामूल्य लाभ मिळावा अशी धारणा भाविकांची असून साईंना सोने चांदी नव्हे तर रुग्णसेवेचा वारसा आज महत्त्वाचा असल्याचे भाविकांनी सांगितले. साईनाथ रुग्णालयात या दोन्ही मशीनचे देणगीदार आकाश गुप्ता आणि संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडगिलकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.